सगळं भरला.
कळंबोली सेक्टर चार, साईनगर सरोवर बिल्डिंग के सामने
हा
पण टाकतो.
नाही, पण आज पाऊस एवढा पडला नाही खरं प्रॅक्टिकली, तरी पण हे पाणी एवढं भरता कामा नाही होतं.
हा हा ते बघा ना, पाणी बघा ना किती आहे इकडे, इकडून दिसतंय.
एवढं कुठे पाठीमागे पाणी नाही आहे, पण एवढं पाणी भरा भरताच कामा नाही होतं.
हे बघा ना, रिक्षा पण बघा ना.
Thank you.
हे बघा, हे पाणी अजून अजून आज अख्खा दिवस पडला ना पाऊस तर पूर्ण फुल भरणार आहे बघा. वाव,
सगळं सगळं टाका सगळ्या ठिकाणी. पाय पाय तर माझे
रिक्षा बघा ना. तिथं आता मगाशी पहिली गाडी बंद पडली होती, आता ते धक्का मारून त्यांनी त्या साईडला पळव घेऊन गेले, लेफ्ट मारला तिथून.
हम्म
तेव्हा गाडी बघा.
पाय तर त्यात थोडं स्पीच घेणं टाकलं म्हणजे लोकांना.
जाऊ दे आता,
हो, तो म्हाताऱ्याचा पण फोटो काढ, तुमच्या बापाचा.
फोटो काढ म्हणजे आता काय, आता अजून येतील अजून, कारण की एका दिवसाच्या पावसात एवढं पाणी भरलं होतं, आता दोन तीन दिवस अजून पडणारे बोलतायत.
हम्म अलर्ट आहे, अलर्ट.
हा अलर्ट आहे त्याच्यामुळे तर ना.
पण एक तासामध्ये एवढं पाणी भरेल कसं शक्य शक्य आहे ते भरू शकतो? पुरा ड्रेनेज सिस्टीमची वाट लावली आहे खरं.
हो, रस्त्याची कामं चालू आहेत ना, ती माती वाहून पावसामुळे कशी ती जाऊन चेंबर मध्ये बसते आणि ते चॉकअप होतात, पण त्याच्यासाठी त्यांनी पाठवलं पाहिजे.
आणि कामं चालू व्हायला तुम्ही कामं चालू कधी करणार ते महत्वाचं ना. तुम्ही कामं चालू करणार जून मध्ये, मेच्या शेवटला.
नाही.
आता पाऊस पाऊस जून मध्ये पडणार, मग
नवी मुंबई
लॉजिक आहे का त्याला पण?
कळंबोली चारशे दहा दोनशे अठरा सेक्टर चार.
पण
हे बघा तो कसं चाललाय.
लॉजिक लागत. आई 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 किती ती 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 ते पण हायलाइट केलं पाहिजे खरं.
नाही पण लय पाणी साचलंय.
हे हायलाइट केलं पाहिजे. हा ना, अरे आमच्या घरा पण पाणी होतं ग्राउंड फ्लोअरला.
नाही नाही हा पूर्ण पुढचा काढतो. फुटपाथ पर्यंत पाणी आलंय बघा.
हो.
तर गाड्या कशा कशा जात आहेत आता. अजून थोडं पाणी आलं ना तर गाड्या यायच्या बंद होणार, पूर्ण पूर्ण बंद होणार. ते सकाळपासूनचं पाणी आहे, एका दिवसात साचले. ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक नसेल केलं तर लाईक करा आणि पण हा व्हिडिओ जास्त शेअर करा, कारण की सेक्टर चार कळंबोली नवी मुंबई.